हाय हॅलो सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील. तर हा कालचा व्हिडिओ आहे. काल मी अपलोड केलाच नाही, वेळच भेटला नाही, त्याच्यामुळं मी आज म्हणजे एडिट वगैरे करून आज अपलोड करते ते. तर काल सांचीच्या स्कूलमध्ये होत्या Annual day, तिचीच थोडी धावपळ होती. तिला थोडं उशीर उशिरा म्हणजे तिला तीन वाजता जायचं होतं घरून आणि तीन वाजता पिल्लू येणार होतं, मग आम्हाला त्याला घेऊन परत तिच्या स्कूलमध्ये जायचं होतं. त्याच्यामुळे सगळे मी पहिले कामं आवरून घेतले आणि टिफिन थोडंसं उशिरा बन म्हणजे स्वयंपाकच थोडासा उशिरा बनवायला घेतला. सकाळी पिल्लूला आलू पराठा दिला होता, त्याच्यातलं सांची म्हणते मम्मी मला पण आलू पराठा दे, म्हणून तिला आलू पराठा दिला. सांचीला दोन दोन टिफिन द्यायला सांगितले होते मॅमनं, म्हणजे वेळच होणार होता ना, तीन वाजता जाऊन परत साडेआठ नऊ वाजेपर्यंत थांबायचं होतं सगळ्यांचे प्रोग्राम होईपर्यंत. त्याच्यामुळं मग दोन दोन टिफिन दिले होते आणि दोन्ही टिफिन देऊन पण उपयोग झाला नाही काही, कारण त्यांना स्कूलमध्येच खायला दिलं. तिनं बनाना आणि पराठा थोडासा वापसच घेऊन आली. त्याच्यामुळं मी दुपारी मग आम्हाला सगळ्यांसाठीच बनवायला घेतली मेथीची भाजी. आणि प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते भाजी बनवण्याची. मी तर मुगाची डाळ टाकून बनवते, कोणी कोणी दाण्याचं कूट टाकून पण बनवते, कोणी कोणी तांदळाचे असे जाडसर तांदूळ बारीक करून पण बनवते. आणि मी तर मुगाची डाळ टाकूनच बनवते, कारण अगोदरपासून हीच पद्धत वापरली गेली घरामध्ये. आणि हेच सगळेजण आमच्या घरी इकडं आईकडं म्हणा इकडं म्हणा तर अशाच पद्धतीने करतात, त्याच्यामुळं मग मी पण त्याच पद्धतीने करते. तर बघा कशी झालेली हे मला सांगा कमेंट करून शेना. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते बनवायची. अगोदर मी पीठ पण लगेच अगोदरच चुरून घेतले होते मी पीठ पण, आणि मग लगेच भाजी झाली की पोळ्या बनवायला घेतल्या मी. आणि पोळ्या बनवून मग मला तिला पण एक दीड वाजता तयार करून तिला बसपर्यंत नेऊन सोडायचं होतं, कारण आज एकाच रूटला बस होती आणि त्या बसमध्ये सगळ्या मॅडमच होत्या सांचीच्या, काल सोडले तिला तेव्हा. हे बघा झाली माझी मेथीची भाजी पण. झाली तयारी सुरू? नको थांबला तर मोठ्यानं बोल थोडंसं.
Hi hello.
आज आहे सांचीच्या स्कूलमध्ये Annual day आणि तिला आता तीन वाजता जायचं आहे. आम्हाला थोडं वेळानं जायचं आहे, आम्ही साडेचार पाच वाजता जाऊ घरून. हे बघा कशी दिसते सांची, कमेंट करून सांगा माझी गुडिया राणी कशी दिसते ते. सिम्पल मेकअप करायला सांगितलं आहे मॅम ना, तसाच मेकअप केला आहे.
सांचीला पाठवलं, त्याच्यानंतर आम्ही गेलो स्कूलमध्ये. पिल्लू आल्यानंतर एवढं ट्रॅफिक लागलेलं होतं रस्त्यानं, पण आलो. किती छान रांगोळी वगैरे काढलेल्या आहेत पूर्ण, म्हणजे गेटच्या तिथून सगळीकडून रांगोळी काढलेल्या होत्या. असं डेकोरेट केलं होतं आणि फुलं पण सगळीकडे लावलेली होती. व्हिडिओ घ्यायला जमला नाही जास्त, कारण अलाउड केलं नव्हतं व्हिडिओ काढायला. व्हिडिओ म्हणजे कोणालाच मोबाईल म्हणजे मुलांचे पण फोटो काढायला, व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, कारण ते यूट्यूबला टाकणार होते. आणि हे मस्त आम्ही नंतर मग कार्यक्रम झाल्यानंतर जेवायला गेलो तिथं.
तुला काय करायचं ते करीत. काय करायचं ते करू. नाही, मार की इथं उड्या.
छान होतं तिथं, पारंपरिक पद्धतीचं सगळं डेकोरेट पण केलेलं होतं. मी जास्त व्हिडिओ नाही घेतला तिथं बाहेर गेल्यावर.
सोबतच आले. पिल्लू काढते पिल्लू. उभी टाका, मी काढते तुमचं सगळ्याच.
तिच्या स्कूलचा प्रोग्राम झाल्यानंतर मग आम्ही ठरवलं बाहेर जायचं जेवायला.
मी पण यायला पाहिजे की त्याच्यात.
माझी एक मैत्रीण होती, ते गेले होते त्या हॉटेलमध्ये बरेचदा, म्हणत होते छान आहे तिथं चला, पारंपरिक पद्धतीचंच आहे सगळं आणि मुलांना खेळायला पण होतं तिथं.
पडशील पिल्लू, एका जागी बस शांत.
मस्त मज्जा आली काल. आणि पिल्लूनं पण एन्जॉय केला, सांचीनं पण केला, आम गुडिया राणी होती तिनं पण मस्त एन्जॉय केला.
जाणारच परत.
हे सगळं पारंपरिक पद्धतीचं पाहून म्हणा, जेवायला म्हणा, छान होतं, आवडलं सगळ्यांना. सगळं झाल्यानंतर मग आम्ही निघालो घरी. आम्हाला दहा वाजले होते घरी जायला. सांची झोपली होती गाडीतच. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.